आमदार अपात्रता निकालानंतर ठाकरे आणि शिंदे गटाचा वाद आता अजून तीव्र होताना बघायला मिळतोय. यातच एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अरविंद सावंत यांनी पत्रकार परिषद घेत तर anilparab यांनी माध्यमावरील एका मुलाखतीत अनेक गौप्यस्फोट केले आहेत आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालानंतर शिवसेनेच्या पक्षघटनेसंदर्भात अनेकांनी उद्धव ठाकरेंवर ताशेरे ओढलेत. 2018 साली घटना दुरुस्ती केली गेली होती, तेव्हा त्याची निवडणूक आयोगाकडे अधिकृत नोंद का नाही केली, अशा प्रकारचे प्रश्न उद्धव ठाकरेंना या निकालानंतर उपस्थित करण्यात आले. परंतु या सगळ्या आरोपांवर भाष्य करत आता उद्धव ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला आहे. उद्धव ठाकरे गटाच्या अरविंद सावंत आणि anilparab यांच्या म्हणण्यानुसार 1999 नंतर 2013 आणि 2018 मध्ये सुद्धा शिवसेनेच्या पक्षघटनेत दुरुस्ती झाली होती आणि ती घटना दुरुस्ती झाल्यानंतर निवडणूक आयोगाला त्या बाबतीतले सगळे कागदपत्र सुपूर्द करण्यात आले होते. बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर 2013 साली जेव्हा पक्षांतर्गत निवडणुका झाल्या तेव्हा त्या निवडणुकीत शिवसेना प्रमुख हे पद गोठवण्यात आलं होतं, कारण शिवसेनेची स्थापना ही बाळासाहेब ठाकरेंनीच केली होती आणि कायम तेच शिवसेनेचे प्रमुख राहतील. त्यामुळे या बैठकीत शिवसेना पक्षप्रमुख म्हणून नवीन पद घोषित करण्यात आले होते. सगळ्यांच्या सहमतीनुसार आणि कायदेतज्ञांच्या उपस्थितीत उद्धव ठाकरे यांना शिवसेना पक्षप्रमुख पदाचा पदभार देण्यात आला होता. मुख्य म्हणजे या दिवसाविषयी ते फक्त बोललेच नाहीत, तर 2013च्या त्या दिवसाचा संदर्भ देणारी कागदपत्रे, पक्षघटना आणि त्या दिवसाचा प्रत्यक्ष पुरावा देणारा व्हिडिओ अरविंद सावंत यांनी सादर केला. विशेष म्हणजे या शपथविधी दरम्यान विधानसभेचे विद्यमान खासदार हे प्रतिनिधी म्हणून तिथे उपस्थित होते, हे देखील स्पष्टपणे त्या व्हिडिओमध्ये दिसते. बघूयात नेमका कोणता आहे तो व्हिडिओ.
या राष्ट्रीय कार्यकारिणी प्रतिनिधी सभेस उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी सदस्य तसेच विशेष आमंत्रित व
अरविंद सावंतांनी दाखवलेल्या या व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय राहुल नार्वेकर तिथे उपस्थित होते. परंतु ही लक्ष देण्यासारखी बाब आहे की अपात्रतेचा निकाल वाचताना राहुल नार्वेकरांनी 2013 साली अशी कुठल्या पद्धतीची घटना दुरुस्ती शिवसेनेत झाली होती किंवा ती घटना शिवसेना ठाकरे गटाने राहुल नार्वेकरांसमोर सादर केली असा कुठलाही उल्लेख केला नाही. त्यांनी उल्लेख केला तो फक्त 1999 आणि 2018च्या पक्षघटनेचा, आणि त्यातही 2018 साली शिवसेनेत अशी काही घटना दुरुस्ती झाली होती याची नोंद निवडणूक आयोगाकडे करण्यात आलेली नाही. हे कारण देत राहुल नार्वेकरांनी 2018ची घटना ग्राह्य धरली जाणार नाही असा निकाल दिला. यातून तीन प्रश्न समोर येतात. पहिला प्रश्न, हे सगळे पुरावे आधीच शिवसेनेकडे होते तर त्यांनी ते विधानसभा अध्यक्षांना का दिले नाहीत? दुसरा प्रश्न म्हणजे पुरावे देऊनही मग 2013चा उल्लेख निकालात का आला नाही? मुळात हे प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे येण्याआधी निवडणूक आयोगात त्याची सुनावणी झाली होती. कपिल सिब्बल सारखे मोठे वकील ठाकरे गटाची बाजू मांडत होते. त्यावेळी तिथे तर या घटनेसंबंधी चर्चा झाली असेलच. मग त्यावेळी शिवसेना ठाकरे गटाने हे सगळे पुरावे सादर केले नाहीत का?
यावर बोलताना अनिल परबांनी खूप महत्त्वाची गोष्ट नमूद केली. शिवसेनेला या सगळ्या गोष्टी निकाल लागल्यानंतर कळाल्या असं ते म्हणतात. म्हणजेच 2013च्या घटनेचा उल्लेख नसणं, 2018ची घटना ग्राह्य नसणं, या संदर्भातले कुठलेच कागदपत्र विधानसभा अध्यक्षांकडे नाहीत हे निकाल वाचताना कळालं. निवडणूक आयोगाने जी कागदपत्र सांगितली होती ती सगळी कागदपत्र म्हणजेच 1999, 2013, 2018 रोजी पक्षघटनेत झालेले बदल आणि उद्धव ठाकरे जेव्हा पक्षप्रमुख झाले तेव्हाची सगळी कागदपत्र ही आधीच पुरवण्यात आली होती आणि निवडणूक आयोगाकडे त्या त्यावेळी ती नोंद देखील करण्यात आली होती. तरी देखील निर्णय घेताना आमच्याकडे कुठलीच कागदपत्र आलेले नाहीत असा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला असं देखील अनिल परब यांनी सांगितलं. त्यांच्या म्हणण्यानुसार जर का शिवसेनेची पक्षघटना दुरुस्ती निवडणूक आयोगाकडे नाही तर मग 2014 साली शिवसेना भाजप युतीमध्ये होते. 2014ला शिवसेनेनं भाजपसह लोकसभा एकत्र आणि विधानसभा वेगवेगळी लढवली. राज्यात भाजपला पाठिंबा दिला. त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 2019ला सुद्धा शिवसेना आणि भाजप हे युतीमध्येच निवडणुका लढले. मग तुम्ही म्हणता की शिवसेनेच्या घटना दुरुस्तीची कुठलीही प्रत व कागदपत्रे निवडणूक आयोगाकडे नाहीत, तर मग नियमानुसार आम्ही निवडणूक लढवण्यासाठी सुद्धा पात्र नाही. देवेंद्र फडणवीसांच्या पाठिंब्याचं पत्र हे निवडणूक आयोगाकडे गेलं. निवडणुकांसंदर्भातले हे पत्र सुद्धा निवडणूक आयोगाकडे गेले. मग तेव्हा निवडणूक आयोगाला शिवसेनेची घटनाच नाही असं लक्षात आलं नाही का? आणि जेव्हा आता वेळ आली तेव्हा ते सांगताय की आमच्याकडे अशी कुठलीही घटना नोंदीसाठी आलेली नाही. या सगळ्या गोष्टी मांडताना अनिल परब यांनी 2013च्या आणि 2018च्या पक्षघटनेची प्रत माध्यमांसमोर ठेवली आणि हीच प्रत आम्ही निवडणूक आयोगाला देऊन त्यांच्याकडे नोंद केलेली आहे असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. या निकालाची अशीच अपेक्षा होती, म्हणून निकालाची वाट न बघता शिवसेनेनं आधीच सुप्रीम कोर्टात पिटिशन दिलेली आहे आणि शिवसेनेचा सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे असं देखील अनिल परब म्हणाले. ठाकरे गटाचे आमदार अनिल परब आणि अरविंद सावंत यांनी माध्यमांसमोर येत निकालात न घेतलेल्या मुद्द्यांवर थेट भाष्य केलं आणि परत एकदा या मुद्द्याकडं सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. ठाकरे गटानं केलेले हे गौप्यस्फोट सुप्रीम कोर्टात टिकतात का? समजा हे सगळे पुरावे सुप्रीम कोर्टाने मंजूर केलेत तर शिंदे गटाचं भवितव्य काय असेल हे सगळं येत्या काळात कळेलच. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.